आणि माझ्याबरोबर 50 आमदार सत्तेवर आम्ही पाणी सोडून निघालो. 7-8 मंत्री होते. मी देखील नगर विकास MSRDC मंत्री होतो. सत्ता सोडली आम्ही, सत्तेवर पाणी सोडलं. कोण सत्ता सोडता? विरोधी पक्षातले लोक सत्तेकडे येतात. मी जसं धाडसी निर्णय घेतो तसेच रामराजेंनी पण धाडसी निर्णय घेतला. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, अभिनंदन करतो. आणि म्हणून त्यांनी एक उदाहरण दिलं. लोणावळ्याच्या दरड कोसळली होती. मी खरंच आहे, मी MSRDCचा मंत्री होतो आणि रामराजे तिकडून चालले होते, त्यांनी पाहिलं मला. मी एवढंच सांगतो, 3 दिवसाचं काम या एकनाथ शिंदेने 8 तासात केलं. 8 तासामध्ये, 8 तासात स्वतः जागेवर उभा राहून काम केला. कारण येणारे जाणारे लाखो लोक, त्यांची गैरसोय दूर करणं हे माझं कर्तव्य होतं. आणि म्हणून मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, शिवसेना हा एक कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. तर कोणी नोकर नाही, मालक नाही. आज मला अभिमान आहे, मला आनंद आहे की या ठिकाणी या फलटणमध्ये एक इतिहास घडवण्याचं काम रामराजे आणि सर्व मंडळी या ठिकाणी करतात. मला त्याचा सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. मला रामराजे म्हणाले मगाशी, कमी बोलतो कमी बोलतो, मी जास्ती ऐकतो आणि जास्तीचं काम करतो. कारण खऱ्या अर्थाने माझा कार्यकर्त्याचा स्वभाव आहे. जिथे संकट तिथे शिवसेना, जिथे आपत्ती तिथे हा तुमचा एकनाथ शिंदे धावून गेल्याशिवाय राहणार नाही. मग पूर असो, महापूर असो, काही असो. आणि म्हणूनच एवढे लोक जे सोबत येत आहेत हे त्यामुळेच येत आहेत. इथं मी एवढंच सांगेन, मी कधी घाबरलो नाही, कारण बाळासाहेबांचा मी सच्चा सैनिक आहे, किसी से नहीं डरता है. एकनाथ शिंदे है, जो बोलता है वही करता है, जो बोलता वही करता है. आणि म्हणून सगळे लोक येत आहेत, प्रवाहात येत आहेत, सोबत येत आहे. आणि या फलटणच्या विकासासाठी जे काय या ठिकाणी दृश्य पाहतोय मी, तुम्ही एकदा संधी द्या, त्या संधीचं अनिकेत राजे आणि टीम सोनं केल्याशिवाय राहणार नाही, सोनं केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी तुम्ही पालकमंत्री आहात, इकडे महेश शिंदे आहेत, आपण सगळे साक्षीदार आहात की आपण ज्या पद्धतीने कामकाज केलं, अरे 2.5 वर्षाच्या काळात एकाही बेकसूर माणसाला कधी त्रास नाही झाला. हे सरकार आपलं आहे अशी भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम आपण केलं. 24 तास काम केलं. 2.5 वर्षात हा एकनाथ शिंदे 2.5 तासापेक्षा जास्त झोपला नाही. काम, काम, काम. आणि म्हणून आमचा अजेंडा खुर्चीचा नाही, आमचा अजेंडा विकासाचा आहे. ज्या लोकांनी खुर्चीत बसवलंय त्या लोकांचे प्रश्न शोधणं, सोडणं, सोडवणं हे काम आमचं आहे. त्याचबरोबर इथं फलटण येथील औद्योगिक वसाहत विस्तार प्रक्रिया प्रलंबित आहे. त्यासाठी 500 एकर अधिक जागा औद्योगिक क्षेत्र घेता येईल का शंभूराज? उदय सामंतजी आपले उद्योगमंत्री आहेत. जॉईंट बैठक लावा, फोन लागतो का बघा, द्या मला. आणि फलटण येथे उपजिल्हा रुग्णालयात सध्या 50 बेड व वैद्यकीय सेवा सुविधा आणि डॉक्टर आणि अन्य स्टाफ कार्यरत आहे. या रुग्णालयाचा विस्तार 100 बेडपर्यंत करा, त्यानुसार डॉक्टर स्टाफ देण्यात येईल. आपला आबिटकरच आहे ना, प्रकाश आबिटकर, त्यालाही बघा लागत असेल तर, म्हणजे झालं तर बरं आहे, लागेल फोनवर. एवढ्या सगळ्यांच्या साक्षीने झालं मग त्याला करायलाच लागेल. फलटण शहरात सध्या वाहतूक कोंडी होती आहे, ती टाळण्यासाठी चौकांचं विस्तारीकरण, सुशोभीकरण आणि रस्त्यावर उड्डाण पुलांचं नियोजन केलं जावं अशी मागणी आहे. चौकात वाहतूक नियंत्रणासाठी ट्रॅफिक सिग्नल बसवावे, CCTV बसवावी अशा प्रकारची एक मागणी आहे. प्लास्टिक मुक्ती हरित फलटण योजना अंतर्गत जुन्नरला MIDCच्या माध्यमातून प्रवेशद्वार उभारली जात आहेत, तशी तटबंदी प्रवेशद्वार फलटणच्या चारी बाजूला आपण उभी करू आणि शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकू.
बाणगंगा नदीचं सुशोभीकरण, घाट आणि रस्त्यांची निर्मिती करावी. तो देखील या ठिकाणी.
साहेब, आबिटकर.
कोण आहे?
आबिटकर दवाखाना अपग्रेड करायचं, 100 बेड.
मंत्री महोदय,
हा साहेब, नमस्कार.
इथं मी सभेला आलोय फलटणच्या आणि रामराजे इकडं आहेत आणि हजारो माझ्या लाडक्या बहिणी भाऊ इकडे आहेत. तर इथं जे रुग्णालय आहे, रुग्णालय, ते रुग्णालय अपग्रेड करायचं, अपग्रेड.
अपग्रेड करायचं. 100 बेड, 100 बेड.
अपग्रेड करायचं आहे तर होईल आपलं अपग्रेड?
हो हो करणार ना साहेब.
100 बेड.
हा.
हो, आपण सांगितलं तर.
नाही, तो 100 बेडचं ते 50 बेड आहे. तुम्ही ताबडतोब पालकमंत्र्यांच्या बरोबर बैठक घेऊन इकडं फलटणला येऊन बैठक घ्या, रामराजेंना सोबत घ्या आणि आपले नगराध्यक्ष तोपर्यंत निवडून आलेले असतील त्यांनाही सोबत घ्या. ओके, बोला बोला.
करून घेतो साहेब, आम्ही बैठक घेतो.
स्पीकरवर आहे तुम्ही.
शंभूराजे देसाई साहेबांबरोबर बैठक घेतो.
हा.
शंभूराजे देसाई साहेबांसोबत फलटणमध्येच बैठक घेतो आम्ही आणि त्या पद्धतीने मग विषयाला मार्गी लावून आपण उद्घाटनाला आपल्याला बोलवतो साहेब.
हा.
उद्घाटन तुम्हाला बोलवतो ना.
ओके ओके, उद्घाटनाला तुम्हाला बोलव म्हणताय शंभूराज.
नाही, आपल्याला बोलणार आम्ही.
तेच म्हणला बोल. आबिटकरच म्हणतात तुम्हाला बोलवतो.
ठीक आहे, चला. अरे कोणाच आहे? अरे बाबा उदयजी, इथं आता आल्यानंतर नवीन फंडा चालू झाला, म्हणाले फोन लावा लगेच फटाफटा.
हो साहेब. हो.
आता तुमचा फोन लागलाय. इथं फलटणची MIDC आहे, ती त्याची अजून त्याचं एक्सपान्शन करायचं आहे, वाढीव MIDC करायची आहे, अधिग्रहित जमीन करायची आहे.
हो साहेब.
काय होणार?
साहेब, त्याच्यामध्ये सुरवडी नावाचं गाव आहे, निंबोर म्हणून एक गाव आहे, ढवळेवाडी, मिरगाव आणि नांदल अशा 5 गावांमध्ये MIDC प्रस्तावित आहे 284 हेक्टरवर आणि तिथे वाटाघाटी शेतकऱ्यांशी सुरू आहेत.
हा,
आता आपली निवडणूक संपली की मी स्वतः फलटणमध्ये जाईन, तिथं बैठक घेईन शेतकऱ्यांबरोबर आणि हा विषय मार्गी लावेन आणि ऍडिशनल तिथं होईल फलटणला औद्योगिक क्षेत्र.
ते करा. आणि यांचं म्हणणं आहे फलटण शहराच्या चारी बाजूला अशा प्रवेशद्वार भव्य दिव्य उभारली पाहिजे. आपण जसं जुन्नरला करतोय तसं इथं पाहिजे. ते होऊ शकेल? ते करा.
हो साहेब, ते शब्द द्या, ते करतो साहेब.
हा,
हो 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 साहेब.
शब्द देऊ ना एवढ्या लोकांच्या समोर.
हो हो, शब्द द्या, शब्द द्या साहेब. हो.
बरं, ओके, ठीक आहे, चलो चलो. इथे बघा, जसं रामराजे म्हणाले त्यांचं त्याप्रमाणे मी काम केलंय. No reason, on the spot decision, जगे पे.